सर्व क्षेत्रात प्रतिष्ठा मिळवायची असेल तर मराठा तरुणांनी वाचनासह विज्ञान, तंत्रज्ञान, AI आणि मोबाईलमधील चांगल्या गोष्टी आत्मसात करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर नाविन्यपूर्ण उद्योगाची निवड करून यशस्वी उद्योजक बनायला हवं, असा सल्ला मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांनी दिला. महासंघाच्या राज्यस्तरीय अधिवेशनात ते बोलत होते. कोल्हापुरात अत्याधुनिक मराठा भवन उभारणीची गरज आहे. त्याच्या उभारणीसाठी जागा उपलब्धतेबरोबरच सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन आज झालेल्या मेळाव्यात प्रमुख नेत्यांनी दिलं. आजच्या मेळाव्यात उपस्थितांनी मराठा भवनच्या उभारणीसाठी 25 लाखांपेक्षा अधिक रक्कम देणगी स्वरूपात जाहीर केली.
अखिल भारतीय मराठा महासंघाची वार्षिक सभा आणि राज्यस्तरीय मेळावा आज कोल्हापुरात संपन्न झाला. या मेळाव्यात राष्ट्रीय अध्यक्षपदी राजेंद्र कोंढरे तर राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून वसंतराव मुळीक यांची बिनविरोध फेरनिवड करण्यात आली. मेळाव्याला खासदार श्रीमंत शाहू महाराज, खासदार dhananjay mahadik, धैर्यशील माने, आमदार चंद्रदीप नरके, जयंत आसगावकर, माजी आमदार प्रकाश आवाडे, प्रकाश देशमुख, गुलाबराव गायकवाड, महाराष्ट्र एकीकरण समितीचे प्रकाश मरगळे, महिला जिल्हाध्यक्षा शैलजा भोसले, डॉक्टर संदीप पाटील, जिल्हाध्यक्ष शशिकांत पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. मराठा महासंघाच्या Kolhapur जिल्ह्यातील कार्याचा आढावा वसंतराव मुळीक यांनी घेतला. IT पार्कच्या जागेजवळ मराठा भवनसाठी जागा मागितली होती. त्यासाठी सर्व कागदपत्रांची पूर्तता करून शासनाला प्रस्ताव सादर केला होता. तरीही ही जागा कोल्हापूरशी संबंधित नसणाऱ्या संस्थेला शासनानं दिली आहे. पण मराठा भवनासाठी हीच जागा योग्य आहे, ती मिळाली पाहिजे अशी अपेक्षा वसंतराव मुळीक यांनी व्यक्त केली. महाराष्ट्रात mahapur आणि जातीय वैमनस्य अशी दोन संकट आली आहेत. त्यामुळे सामाजिक वातावरण कलुषित झालंय. त्यातून मराठा समाजाला एकटं पाडण्याचा प्रयत्न होतोय. त्यामध्ये मराठा समाजातील बुद्धिवाद्यांनी समाजाला सावरलं पाहिजे असं राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र कोंढरे यांनी सांगितलं. मराठा समाजातील लोक शिकले पण आर्थिक बाबतीत समाज खूप मागे राहिलाय. शासनानं जाहीर केलेल्या नवीन आरक्षण आणि गॅझेटच्या अंमलबजावणीमुळे इतर समाजावर अन्याय झालाय अशी ओरड होतीये ती खरी नाही. मराठ्यांचं कुणबीकरण करताना वैधानिक प्रक्रिया समजून घेतली पाहिजे असंही कोंढरे यांनी सांगितलं. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आणि सारथी संस्थेमुळे मराठा समाजाला उद्योजक होण्याची संधी लाभली आहे. पण बहुसंख्य तरुण एकच व्यवसाय निवडतात. तसं न करता वेगवेगळे व्यवसाय निवडून उद्योजक बनलं पाहिजे असं आवाहन कोंढरे यांनी केलं. कोल्हापुरात मराठा भवन उभारण्यासाठी जिल्ह्यातील आमदार खासदारांनी प्रयत्न करावेत अशी अपेक्षा व्यक्त करून उदय देसाई यांनी भवनसाठी 51,000ची देणगी जाहीर केली. त्यानंतर अनेकांकडून देणगीचा ओघ सुरू झाला. मराठा समाज धाडशी, कर्तृत्ववान आणि दातृत्ववान आहे, पण सध्या हा समाज मागे पडलाय.
2014 सालानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थोडा अधिकचा न्याय समाजाला देण्याचा प्रयत्न केला. 27 लाख लोकांना सारथी आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून लाभ दिला, असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. मराठा समाजाला अनेक संधी उपलब्ध आहेत, असंही खासदार mahadik यांनी सांगितलं. मराठा भवनासाठी निधीची चिंता करू नये असं सांगून मराठवाड्यातील महापुरात नुकसान झालेल्या 2 तालुक्यातील 4,500 लोकांना mahadik कुटुंबियांच्या वतीनं 50 लाख रुपयांची मदत दिली जात असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं. मराठा भवनासाठी कुंभी समूह मागे राहणार नाही असं सांगून आमदार चंद्रदीप नरके यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना भेटून आधुनिक मराठा भवनाचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन दिलं. मराठा भवन कोल्हापुरात होण्यासाठी जागेचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करूया, तसंच मुंबई आणि दिल्लीतही Kolhapur भवन उभारलं जावं अशी अपेक्षा खासदार शाहू महाराज यांनी व्यक्त केली. यावेळी आमदार जयंत आसगावकर, खासदार धैर्यशील माने यांनीही मनोगत व्यक्त केली. यावेळी छत्रपती ताराराणी यांच्या 350व्या जयंतीनिमित्त त्यांच्या दुर्मिळ छायाचित्रांच्या कॅलेंडरचं प्रकाशन करण्यात आलं. त्याचबरोबर Kolhapur जिल्ह्यात मराठा महासंघाच्या कार्यात 25 वर्षापेक्षा जास्त काळ योगदान दिल्याबद्दल 9 प्रमुख कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यामध्ये महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष शंकरराव शेळके, मारुती जाधव, गणपतराव जाधव, डॉक्टर शिवाजीराव हिलगे, चंद्रकांत चव्हाण, दत्तात्रय सावंत, प्रकाश पाटील, महादेव जाधव, शिवाजीराव गराडे यांचा समावेश होता. कोल्हापुरातील विवेक कोकणे यांची विधी मुलगी आणि मुलगा विधान हे पायलट झाल्याबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. मेळाव्याला राज्यभरातील मराठा बांधवांनी उपस्थिती लावली होती.